FD वरील व्याजदरात आगामी काळात कपात होणार, कारण काय? चला जाणून घेऊया. त्याआधी अर्थ मराठीला फॉलो करा. मित्रांनो, रिझर्व्ह बँकनं नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्याच महिन्यात रेपो दरात 0.25 टक्क्यांची कपात केली आहे. याआधी देखील आरबीआयकडून रेपो रेटमध्ये 25 बेसिस पॉईंट्स कपात करण्यात आली होती. दरम्यान आरबीआयच्या या निर्णयानंतर आता देशातील अनेक प्रमुख बँकांच्या माध्यमातून एफडीवरील व्याजदरात कपात करण्यास सुरू झाली आहे. बँकांनी कर्जावरील व्याजदरासह आता एफडीवरील व्याजदरातही कपात करण्यास सुरुवात केली आहे. खासगी क्षेत्रातील कोटक महिंद्रा बँकनं 9 एप्रिलपासून एफडीवरील व्याजदरात 15 बेसिस पॉईंट्सची कपात केली आहे. ही कपात जून 2024 नंतर प्रथमच करण्यात आली आहे. सध्या कोटक बँक सर्वसामान्यांना 2.750% ते 7.30% आणि ज्येष्ठ नागरिकांना 3.25% ते 7.80% दरम्यान व्याज देणार आहे. यापूर्वी हे दर अनुक्रमे 7.40% व 7.90% होते. आरबीआयच्या निर्णयानंतर पंजाब national bank, UCO bank, Indian bank and bank of India यांनीही कर्जावरील व्याजदर कमी केले आहेत. त्यामुळे लवकरच सर्वच बँका एफडीच्या व्याजदरात कपात करतील अशी शक्यता आहे.